बघा एवढे वर्ष नाही झाला ठीक आहे, बघा एवढे वर्ष नाही झाला ठीक आहे, पण आता तुम्हाला मी सांगेन तुम्ही दर महिन्याला येत जाईल.
ऐकलत? badlapur रेल्वे स्थानकातील समस्या जाणून घेतल्यानंतर खासदार बाळ्यामामा म्हात्रे काय म्हणाले? त्यांचा हा अप्रत्यक्ष रोख होता माजी मंत्री कपिल पाटलांकडे. मंत्री असूनही कपिल पाटील रेल्वे प्रवाशांच्या समस्या सोडवण्यात अपयशी ठरले, त्यावरच खासदार बाळ्यामामांनी बोट ठेवलंय. त्यांनी आज badlapur रेल्वे स्थानकाची पाहणी करत कामांचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी सार्वजनिक शौचालयांमधल्या अस्वच्छतेवरून रेल्वे प्रशासनाला कडक इशाराही दिला. पुढच्या भेटीवेळी सार्वजनिक शौचालय स्वच्छ दिसली नाहीत तर अधिकाऱ्यांसाठी असलेलं शौचालय सामान्य प्रवाशांना खुलं करून देईन, असा इशारा म्हात्रे यांनी दिलाय.
तुम्ही इथे का बसलात? तर तुम्ही लोकांच्या सेवेसाठी इथे बसलात, त्यांच्याच करावर आपण पगार घेतो आणि त्यांना सुद्धा आता यांचं वॉशरूम बघितलं, मी मुद्दाम शूटिंग केली त्यांच्या वॉशरूमची, खरं सांगतो, आणि मी ते टाकणार पण आहे का जर अधिकाऱ्यांचे वॉशरूम एवढे स्वच्छ आहेत, चांगले आहेत, तर लोकांसाठी काय नाही. जे अधिकारी लोकांच्या करातून पगार घेतात त्यांच्या सुविधा एकदम टॉप आणि लोकांच्या का नाही? त्यांनी सांगितले का मी देतो म्हणून, आणि नाही दिलं तर तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, हे सगळे ऑफिस, हे सगळे बाथरूम लोकांसाठी खुले करायचे, आम्ही करेन ते.
या पाहणी दौऱ्याच्या माध्यमातून खासदार म्हात्रे यांनी सार्वजनिक शौचालयांसोबत स्टेशनवरील सीसीटीव्ही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि रेल्वे स्टेशन जवळच्या रस्त्याच्या डांबरीकरणाचा मुद्दा अधिकाऱ्यांसमोर मांडला. लोकांचा अंत होईल इतकी वाट पाहायला लावू नका, स्थानकावरील कामं लवकरात लवकर पूर्ण करा, अशी सूचना त्यांनी यावेळी केली. तसंच पुढच्या भेटीवेळी अधिकाऱ्यांनी दिलेला शब्द न पाळल्यास आपल्या परीनं प्रश्न मार्गी लावू, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
गेल्या सोमवारी जेव्हा मी आलो होतो तेव्हा प्रामुख्याने विषय होते CCTV footage, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर वॉशरूम असावं, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर पाण्याची सुविधा असावी आणि खास करून हा मागचा रस्ता, ह्या रस्त्याविषयी, ह्या चार कामांविषयी बोललो होतो. त्या दिवशी पिल्ले साहेब नव्हते, ते बाहेर होते, परंतु आज ते आल्यात. CCTV फुटेजचे काम एक आठवड्यात पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. रस्त्याचे काम 15 दिवसात डांबरीकरण होईल आणि म्हणून ठीक आहे, यावेळेस आपण त्याला विनंती करू. मला वाटतं 15 दिवसात आल्यानंतर पण मी त्यांना विनंतीच करणार आहे, पण त्याच्यानंतर बदल नाही झाला तर मग ठीक आहे, मग आपण आपल्या भाषेत उत्तर देऊ. बरं, बदलापूरची जनता त्यांनी बघितलेली आहे, उतरली तर कशा प्रकारे उतरते.
badlapur रेल्वे स्थानकातून दररोज 1 ते 1.5 लाख प्रवासी प्रवास करतात. मात्र सुविधांच्या बाबतीत रेल्वेनं प्रवाशांना केवळ आश्वासनांचं गाजरच दाखवलंय. एस्केलेटर पासून ते टॉयलेट पर्यंत प्रवाशांना सुविधांसाठी झुंजावं लागतंय. रेल्वे स्थानकावर केवळ भला मोठा डोम उभारून प्रवाशांच्या समस्या सुटत नाहीत, तर प्रत्यक्ष प्रवाशांना सुविधाही द्याव्या लागतात, हे आजी माजी लोकप्रतिनिधींनी लक्षात घ्यायला हवं. आता बाळ्या मामांच्या दौऱ्यातून प्रवाशांना अपेक्षित असलेल्या सुविधा मिळतात का, हेच पाहणं महत्त्वाचं आहे. Ekmat news, Badlapur.